मेढा सातारा रस्त्यावरील हमदाबाद, तालुका सातारा येथील फाट्यावर कार संरक्षक कठड्याला धडकून झालेल्या अपघातात अवघ्या तीन महिन्यांचा नातू व आजोबा ठार झाले. या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. पाली येथे देवदर्शनासाठी जाताना गुरुवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास कुटुंबावर काळाने घाला घातला. नामदेव पांडुरंग जुनघरे वय वर्ष पंचावन्न, राहणार सावली, तालुका जावली व त्यांच्या मुलीचा तीन महिन्यांचा मुलगा अद्विक अमर चिकणे, राहणार गांजे, तालुका जावली या दोघांचा या अपघातात मृत्यू झाला. तर सुवर्णा नामदेव जुनघरे वय वर्ष अठ्ठेचाळीस, प्रसाद नामदेव जुनघरे वय वर्ष सव्वीस, आरती नामदेव जुनघरे वय वर्ष चोवीस, सर्वजण राहणार सावली मेढा. तसेच पूजा अमर चिकणे वय वर्ष सत्तावीस, अन्वी अमर चिकणे वय वर्ष चार, राहणार गांजे जावली अशी जखमींची नावे आहेत. नामदेव जुनघरे हे मेढा येथील शिक्षक बँकेत कार्यरत असून बँकेत साप्ताहिक सुट्टी असल्याने ते कुटुंबियांसमवेत पाली येथे देवदर्शनासाठी निघाले होते.